रामकृष्ण हरी मंडळी, या ठिकाणी ना तुम्ही 5 किलो, 10 किलो किंवा 20 किलोचे वेपर्स करा. अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला हे बटाट्याचे चिप्स किंवा वेपर्स करायला जमतील. एवढ्या सोप्या पद्धतीने आजची ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आता मी बाजारातून ना 20 किलो बटाटे घेऊन आलेले. एके दिवशी 10 किलोचे आणि दुसऱ्या दिवशी 10 किलोचे अशा पद्धतीने 20 किलोचे बटाट्याचे वेपर्स मी तयार करून घेतलेले आहेत. अगदी चवीला म्हणाल तर इंदोरी बटाटा खूपच छान लागतो. तुम्ही आवर्जून इंदोरी बटाटा बाजारातून घेऊन या, यामुळे अगदी पांढरे शुभ्र वेपर्स आपले बनवून तयार होतात. आता बरं, हे वेपर्स शिजवताना कशा पद्धतीने शिजवायचे, त्याचबरोबर काही छोट्या मोठ्या ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. या इथे बघा, मी काही वेपर्स तळून घेतलेले आहेत. अगदी पांढरे शुभ्र आणि अगदी नाजूक या ठिकाणी वेपर्स आपले बनले गेलेले आहेत. कमी तेलकट होतात हे वेपर्स. चला मग पटकन ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. बाजारामध्ये ना अशा पद्धतीचे इंदोरी बटाटे उपलब्ध झालेले आहेत. इंदोरी बटाटा ओळखायचा कसा, तर त्याचा कलर साधारण पिवळसर असतो. अशा पद्धतीचे बटाटे तुम्ही मोठमोठे नक्की घेऊन या. याचे वेपर्स खूपच छान लागतात आणि चवीला तर एक नंबरचेच आहेत. त्यामुळे तुम्ही शक्यतो करून इंदोरी बटाट्याचेच वेपर्स पाडा. 2 ते 3 वर्ष आरामात टिकतात, त्याला काही बुरशी वगैरे लागत नाही आहे. आता सुरुवातीला आपल्याला हे बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर त्याच्या साली आहेत वरच्या ज्या, ते काढून घ्यायचे आहेत. बटाट्याच्या साली काढून घेतल्यानंतर आपल्याला ना साध्या पाण्यामध्ये हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
दुसऱ्या भांड्यामध्ये साधंच थंड पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हा छोटासा तुरटीचा खडा घालायचा आहे आणि आता यावरती आपण वेपर्स पाडून घेणार आहोत. वेपर्सची अशा पद्धतीने मशीन आहे, यावरती आपल्याला हे वेपर्स पाडून घ्यायचे आहेत. आता मला या ठिकाणी छोटे छोटे वेपर्स हवे आहेत, त्या आकारामध्येच मी वेपर्स पाडत आहे. तुम्हाला जर मोठे वेपर्स लांबटसर हवे असेल तर बटाटा आडवा धरून तुम्ही या ठिकाणी किसून घेऊ शकता.
या ठिकाणी ना वेपर्स पाडून झालेले आहेत. आता जे तुरटीचा खडा यामध्ये आपण टाकलेला आहे तो काढून घ्यायचा आहे. काढून घेतल्यानंतर आपल्याला हे वेपर्स रात्रभर असेच ठेवायचे आहेत पाण्यामध्ये. पाण्यामध्ये ठेवताना ना वरती 1 इंच पाणी उरेल इतपत आपल्याला बटाटे बुडवून पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. आता यातील जो त्रुटीचा खडा आहे ते काढून घेऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मस्तपैकी बघा वेपर्स आपले पांढरे शुभ्र अजून दिसत आहेत. पाणी अगदी काळपट अशा पद्धतीने झालेले आहे आणि बटाटे मात्र या ठिकाणी पांढरे शुभ्र दिसत आहेत. आता हे वेपर्स परत आपल्याला साध्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत.
या ठिकाणी पाटीमध्ये थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि आपल्याला हे वेपर्स धुवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या ठिकाणी पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धापेक्षा जास्त पाणी घेऊन चांगली उकळी काढलेली आहे पाण्याला. तर पाण्याला उकळी आली की यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी 5 किलो एकदम बटाटे शिजवणार आहे, त्याच्या अंदाजानुसार 4 ते 5 चमचे या ठिकाणी मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर परत आपल्याला ना या पाण्यामधून तुरटी फिरवून घ्यायची आहे. पाण्यामध्ये आता मीठ तुरटी फिरवून घेतल्यानंतर आपण बटाट्याचे वेपर्स स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे घालून झाल्यानंतर झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं हे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवायचं, एक 2 ते 3 मिनिटांनंतर झाऱ्याने परत आपल्याला हे बटाटे हलवून घ्यायचे आहेत, कारण खालून बटाटे शिजत येतात, वरचे बटाटे शिजायला वेळ लागतो, त्यामुळे झाऱ्याने सतत हलवत आपल्याला हे बटाट्याचे वेपर्स शिजवून घ्यायचे आहेत. हे बटाट्याचे वेपर्स शिजवण्यासाठी 5 ते 7 मिनटं वेळ लागतो, त्यामुळे झाकण ठेवून पटकन हे वेपर्स शिजले जातात. मस्तपैकी आता आपण हे बटाट्याचे वेपर्स शिजवून घेऊया. 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. वेपर्सचा कलरही बदललेला आहे, अगदी ट्रान्सपरंट या ठिकाणी वेपर्स दिसत आहेत. दुमडून बघायचं, थोडंसं क्रॅक जात असेल तर हे बटाट्याचे वेपर्स आपले शिजले गेले तसे समजावे. जास्त वेपर्स या ठिकाणी शिजवून घ्यायचे नाहीत, नाहीतर काय होतं घालताना ते एकमेकाला चिटकतात आणि घालताना आपल्याला बराच वेळ घालायला लागू शकतो आणि फाटूही शकतात हे वेपर्स. म्हणून आपल्याला जास्त वेपर्स शिजवून घ्यायचे नाहीत, अगदी 80 ते 90% या ठिकाणी बटाट्याचे वेपर्स शिजवून घ्यायचे आहेत. आता वेपर्स शिजवून घेतल्यानंतर मोदक पात्राची किंवा पुरणयंत्राची चाळण आहे, यामध्ये हे वेपर्स मी काढून घेते, जेणेकरून पाणी पटकन यातील नितळले जाईल. नंतर पसरट भांड्यामध्ये आपल्याला हे वेपर्स काढून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, वेपर्स जास्त शिजवायचे नाहीत. जास्त जर तुम्ही वेपर्स शिजवाल तर वेपर्स आपले मधून फाटतात. 80 ते 90% या ठिकाणी वेपर्स शिजवून घ्यायचे आहेत. वेपर्स वाळत घालताना मी घरातच वाळत घालणार आहे. आता वेपर्स एकमेकाला चिटकू नयेत यासाठी लांब लांब या ठिकाणी वेपर्स अशा पद्धतीने कॉटनच्या बेडशीटवरती मी वाळवत घालत आहे. नंतर आपल्याला फॅनवरती हे वेपर्स सुकवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला 2 ते 3 वर्ष हे वेपर्स टिकवायचे असेल तर तुम्ही 2 दिवस उन्हालाही वेपर्स लावू शकता. आता फॅन खाली सुकवल्यानंतर बघा मस्तपैकी वेपर्स या ठिकाणी तळण्यासाठी तयार झालेले आहेत. तळून दाखवल्या बघा, अगदी पांढरे शुभ्र या ठिकाणी वेपर्स तळल्यानंतर होतात. जवळजवळ 20 किलो या ठिकाणी मी वेपर्स बनवून तयार केलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.